राम राम मंडळी, कशात माझ्या भावांनो बहिणींनो, काय चाललंय मग? हे काय जिलेबी आणली आज, आम्ही जिलेबी खात आहोत. आता मला तुम्हाला पुढून दाखवतो.
Mama, mama,
आणि बघा कशी खाती.
rice, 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 rice.
एका हातात क्रीम रोल आणि एका हातात जिलेबी. ह्यो कसा खातोय हे बघा पत्नी. आज गेलतो आम्ही गावामध्ये, पिलेला कपडे पण आणायला गेलतो.
तिला काय असतं?
पिलू
त्याला नाव नाही.
त्याच्या मम्मीला पिल्या म्हणलं लय राग येतो, पिलू म्हणते, पिलू म्हणायचं. आणि त्याला शाळेत पाखऱ्या म्हणते तवा, पाखऱ्या ए पाखऱ्या पोरांना म्हणतात नाही मला वेदांत म्हण.
म्हणते एकदम एकदम म्हणते
काय म्हण?
दादा बोल.
एकदम.
तुझं एवढं आहे.
पप्पा, मम्मी, ही ठेवू देऊ देऊ ठेवू.
शाळेतून आजकाल पोरं नावाने बोलत नाहीत, आडनावाने बोलत आहेत ज्यादा. आई बापाचं वळण नसतं लेकरांना. शिक्षक लोकांचं काम आहे नावाने बोलवणं शाळेमध्ये.
नेट संपलं.
मी नेट बंद करून किंवा
पण शिक्षक लोक आडनावाने बोलतात, मग पोरं आडनावाने बोलतात. नावाने बोललं कसं व्यवस्थित वाटतं,
नेट बंद करून ठेवत होतो. गेम नेट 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 असले ना तेव्हा चालत नाही तो गेम सापाचा.
पण आडनाव वापरतात.
नेट बंद करून खेळतो मग मी.
मग तो गेम कशाला घेतला माझ्या मोबाईल मधून?
नाही, त्यांनी घेतला असेल मग मग मी तेच खेळतो रोज.
नेट सोड ना.
नेट कायला
मम्मी नको नको करू.
सोडा ना पटकन.
किती जीबी सोडू?
वायफाय सोडा. हॉटस्पॉट.
अब्बा
हा
अब्बा.
त्याच्यातच सांडित का? हा कदाडे खाते खालचं.
मग काय, हिचं माझ्या ध्यानातच ना. हिचं कार्ड दोन तीन दिवस बंदच होतं. नेट फुकट गेलं.
मम्मी, नेट तिचं पहिले संपलेलं, पहिले संपलेलं, नेट फुकट नाही गेलं.
कोण बुलेट वाजवते काय माहित हरणा. हम्म हिचं काय चाललंय मोबाईल मध्ये काय माहित.
काय?
काय बघते तू? जिलेबी लय गरम आहे रे. हे जे आणायला पाहिजे होते, खाव्याचे जिलेबी आणायला पाहिजे होते.
नव्हती नव्हती त्याच्याकडे, नव्हती त्याच्याकडे.
हा काय बाकीचे क्रीम रोल कुठे आहेत?
आहे ना चारीची चारी.
कोणाला ठेवलं होतं? मम्मीला?
सगळी क्रीम खाऊन घेतली, सगळं अर्ध खाऊन घेतलं. हा, मी थोडंच खाय. दे दे.
गरम गरम आहे
लय खाल्लं पोट नाही बिघडाव.
जेवणच नाही करा मग आता बेसनातच करा गरम असं.
हा हा मम्मी मम्मी मम्मी
कर
हरभऱ्याची भाजी बनवते,
आणि सकाळी सकाळी मला बेसन पोळी भाती चपाती करून दे.
बेसन चपाती sandwich बनवायचे उद्या.
Mummy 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 नको सँडविच काय सँडविच काय नको, बेसन पोळी बनव.
नको.
तुला बनवायची पोळी
तू खरं नाही खाणार ना सँडविच? तुला देऊ ना पहिले सँडविच बनवून
मला सर खवळलेत म्हणजे रोज असलं काय आणतो, भाजी पोळी बी आणत जा.
का?
नसलं हम्म
कोणते सर म्हणले?
टीचर
कोणते? त्यांचं नाव काय म्हणा?
तो तरी असं तो तरी सर
तोत्र बोलता येतं सर? तोत्र आहे का ती? मग मला हे दे ना बनवून सँडविच.
एवढं गोड गोड खाल्लं तर मी चहा करणार आहे.
काय काय?
ठेवणार नाहीत लेकरं सकाळपर्यंत.
मी ठेवतो ना डब्यात. मी आहे ना,
सकाळी परत कोळ कुडून द्यायचं त्यांना, ते काय खाऊन थोडी.
मी आहे ना. त्यांना शाळेत सोडून आलो का आपला चहाचा तवाच असतो ना.
अरे मग ते उचलून ठेव क्रीम रोलवर. कुठे ठेवलेत हे? कुठे आहेत रे पहिले क्रीम रोल ठेवलेले?
तिथेच त्याच्या किचनवर.
हे आता मी ठेवणार आहे लपून क्रीम रोल.
हात हात धुवून.
काय इकडे यायची गरज तुम्हाला दोघाला?
मला हात धुवायची, मला हात धुवायची, मला हात धुवायची,
हा
सगळे निघायचे इथून.
चला हो तिकडं, चल हात धु परी, पळात पळ, हात धु लवकर.
मला हात धुवून चाललंय.
चांगले तो हात तुटले का?
हा.
दुपारी हात पाणी का नाही भरलं? ते बादली तेवढीच पाणी दर शू करायची.
मम्मी दे काय बघून दे बरं मला.
बघ बरं शर्ट येते का तुला?
मम्मी दे ना कुठून. एक दोन मिनिटं बंद करा की.
काय ते तसलं?
एक दोन मिनिटं बंद कर जरा. एक दोन मिनिटं बंद करा की.
ठीक आहे.
चया
कोणाच्या आहे
चया
यार? ओढू नको मला. काय करते? धु त्यात नसते दूध बाहेर मग तर करा. हात हात हातावर टाकतो पाणी. आमचे परी हात धुती. धुणार मग लवकर चोळून. हा चल हो इकडं,
आजा चेडो भैया
भागो भागो भागो. आलंय का?
थोडं मोठं झालंय.
नाही येतंय त्याला, काय नाही प्रॉब्लेम.
नाही काय मोठं झालंय.
नाही काय नाही होते ऍडजस्ट. छाती काढून चालतंय पोरग.
बुजगावला दिसतंय कांद्यात उभं केलेलं. खात जा ना, म्हणजे वाढशील जरा. तुझे एवढंच होतं तिसरीचं पोरग, त्याला आणि तुला सेमच घेतलंय माकड तोंड्या. त्याला तिसरीच्या पोराला तुझ्या मापचं घेतलंय, तू चौथीला आहे.
तुझ्या माग
खात जा ना काही, खात जा ना. होय
पिल्या लय अडवून करतो
बॉडी बाय बेंडो
ते, बॉडी लय कमजोर आहे.
बाय बेंडो बघ किती मोठी मोठी
बघा
हे जेवण बने बरं, मला भूक लागली.
पॅन्ट पॅन्ट येईल मला, पॅन्ट येईल का नाही? पॅन्ट फिट येईल मला टॉप पण.
काय
खाऊ नका ती बरे खाली पडले उचलेले आहेत परत भाज्या.
का दे टाकून घेत असतात कशा तर तुम्हाला वायाला घालायचं असतं तर. पाले जेवण बने ना, मला भूक लागली.
लगेच उद्या सकाळी ना ब्लाऊज टाकून या माझं.
बने लवकर चल. हा येतो टाकून. टाकायचं हे ब्लाऊज, हे ब्लाऊज टाकायचं.
मागून बी खिस्सा आहे, पुढून बी खिस्सा आहे.
पुढून बी खिस्सा आहे, मागून बी खिस्सा आहे, पुढून बी खिस्सा आहे, मागून बी खिस्सा आहे, पुढून बी खिस्सा आहे.
माझी कड्ड्या पप्पा गड्डा.
आणि हे शर्ट घाल चुलीत तिकडं आता.
हम्म, हाय हाय इथं गड्या.
अबे छोटे. नाही ओ
तिथं बघता येत नव्हतं का माप?
काय काय
आय आज दोन येत ती.
काय दोन
आता जेवण बनवणार आहे माझी बायको. पिल्याला कपडे आणलेले कसे दिसतात बघा.
तुमची अंडरपॅन्ट दाखवायची काय?
हा
तुमची तुमची म्हणते मी.
हा कुठे दाखव, दाखव इकडं परी, दाखव इकडं, दाखव ना कशी आणली.
अरे का पागल आहेस का?
याला काय बाय भाऊ, मला अंडरपॅन्ट आणली,
बसा नाही काय
बस ती ये याच याच्यामुळे
ते? हा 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 त्याच्यामुळे बस.
पिल्ल्याला पण कपडे आणलेले.
आता तुला इकडचं हुक इकडं लावायची गरज नाही पडणार.
आता ह्या पोरांना त्याने काय केलं, पहिलं शर्ट जाळलं, धुतलं, जाळून टाकलं.
ती काढून घाल पर्यंत. आता काढते काढते.
आणि मी आहे ना तीन तीन वर्ष एक ड्रेस घालायचो, चार चार वर्ष, आणि रफ मारायचो फाटलेला असलं तर.
ते बंद करा, बंद करा की.
इथं इतकं अवघड आहे मित्रांनो.
मी खोलते, मी
त्याच्याकडे दाखवू नका.
नाही दाखवी तर काही गरज नाही चालली.
मी तिकडे बघून आलो.
बघा बघा तिकडं भरला
तू वल्ली कशाने झाली?
तिने पाय ते धुतले.
जा ती फ्रॉक काढ, पळ लवकर.
चयो
तर आता
चयो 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 चयो
भरपूर पैसे गेले, हजार एक रुपये गेले आज. सातशे वीस रुपये तर कपड्यालाच गेले यांच्या,
चयो चयो चयो. अबे अबे ए पुंगी
आणि अजून दोन तीनशे गेले.
ए पुंगी.
लय पैसे लागतात मित्रांनो. लग्न करायला नाही पाहिजे, लग्न केलं लय खर्च वाढतो.
तू खायला जायचं. चल ना दादा.
बघा ते काय.
बांग काढू द्या पप्पा,
आणि लेकरं झाले तर लयच खर्च होतो.
बांग करू द्या,
बांकर आणि नवरा बायको दोघं असले तरी खर्च होतोच.
काय द्या की.
पण आता लग्न नसताना गेलं आतापर्यंत लय पैसे मागं पडले असते, दहा एक लाख रुपये मागं पडले असते आरामशीर, दहा वीस लाख रुपये. कशा हातात बघा, मनातली मनात गालातली गालात.
हा
Happy birthday to you.
हा बरे तशीच
हा ते दोन.
का जेवल्यावर लय फिट होईल.
तर चला लाईक शेअर सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. तर चला आता जेवण बनवते ती मस्तपैकी.
डुकरावून तोंडाच्या
आली का भेट?
सोड.
हा फिट आली.
लाईक शेअर सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला.
हिथं लावायचं कुठं?
पुन्हा भेटूया. आजचा ब्लॉग एवढाच.
इथं हुक असताना ह्याच्यात कशाला पुसत?
तर भावांनो, मी साधा सरळ ब्लॉग बनवित आहे, मला काय आडवे तेडवे येडे घेता येत नाहीत, कारण
त्याला बेल्ट बिल्टाची गरज नाही ना. फिटच झाली, जमत नाही का?
नाही नाही नाही, काय नाही.
आपण मराठी माणसं आहेत, साधं सरळ राहायचं.
हे बघ, आणि येतंय थोडं.
आणि जेवल्यावर ढेरी फुगलं.
पहिले का ठेवायची?
तर चला बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.
दुपारी शाळेत जेवल्यावर मग काउटा काढायची.
पुन्हा उद्या भेटू आपण.
मी दुपारी जेवतच ना, मी मी डबा.